नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ देत. तर आज आपण माहीत नसलेल्या देवींची माहिती बघत आहोत आणि आजची देवी आहे पावणाई देवी. तर ही पावणाई देवी चं मंदिर bandivade,मालवण येथे आहे. सुमारे साडेतीनशे वर्षापूर्वीचे हे पुरातन मंदिर मूळ देवी भगवती म्हणून तिला ओळखतात. सुमारे पंचावन्न ते साठ लाख खर्च करून दोन हजार सातमध्ये मंदिर पूर्ण केले. मंदिराच्या बांधकामास सुमारे तीनशे अकरा वर्ष लागली आहेत. ही हे मंदिर भगवतीचे भगवतीचे आहे. भगवती देवीचं हे मंदिर आहे. तुळजापूरची भवानी माता जेव्हा या देवीच्या भेटीस आली, म्हणजे पाहुणी म्हणून आली, ती त्याच मंदिरात कायमस्वरूपी स्थायिक झाली. भक्तांच्या नवसाला पाहू जागू लागली, माहेरवाशिणीच्या हाकेला जाऊ लागली, म्हणून तिचे नाव पावणाई असे ठेवण्यात आले. या मंदिरात भवानी मातेच्या मुख्य मुख्य उत्सव देवीचा महागोंधळ हा दरवर्षी पौष महिन्यात होतो. गोंधळाव्यतिरिक्त मंदिरात नवरात्र, उत्साह, नामसप्ताह इत्यादी उत्सव होतात. बघा, हे paavnai मंदिर मंदिर आता मालवण, सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवण जे शहर आहे आता समुद्रकाठी वसलेलं, तेथ तेथे बंदिवडे गाव म्हणून आहे. तर त्या बंदिवडे गावामध्ये सुमारे साडेतीनशे वर्षापूर्वीचं हे पावणाईचं पावणाई देवीचं मंदिर आहे. तुळजापूरची माता जेव्हा या देवीला, भगवती देवीला भेटायला गेली, पाहुणी म्हणून भेटायला गेली आणि ती तिथंच कायमस्वरूपी झाली, म्हणून या देवीला तुळजाभवानी भगवती माता असंही म्हटलं जातं. ह्या देवीचं मंदिर खुद्द गावात आहे. भगवती माता पण म्हणतात किंवा तुळजाभवानी पण म्हणतात, असंही म्हणतात. आणि या देवीला देवी प्रत्येक वेळेस नवसाला पावते किंवा माहेरवाशिणीची हाक ऐकून तिला मदत करते, म्हणून तिला पावणाई देवी असंही म्हटलं जातं. पण जास्त करून पावणाई देवीचा उच्चार जास्त केला जातो. तुळजाभवानीसुद्धा म्हटली जाते किंवा भगवती भगवती देवीसुद्धा आहे या देवीला म्हटलं जातं. हे मंदिर बंदिवडे गावात खुद्द कोकणात आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवण तालुक्यात मालवण सॉरी मालवण गाव आहे, शहर आहे, त्या शहरामध्ये हे या देवीचं मंदिर आहे. तर हे देवीचं पुरातन मंदिर साडेतीनशे वर्षापूर्वी बांधलेलं हे मंदिर आहे. पण दोन हजार सातमध्ये त्या देवीचा जीर्णो दे देवीच्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. जवळपास पंचावन्न ते साठ लाख रुपये त्या जीर्णोद्धाराला खर्च आला. तर तीनशे अकरा वर्ष लागली देवीचं मंदिर बांधण्यासाठी. पुरातन मंदिर होतं. पुरातन काळी म्हणजे खूप पुरातन काळी हे मंदिर तीनशे अकरा वर्षात बांधलं गेलं, पण त्याचा जीर्णोद्धार झाला तो दोन हजार सात साली जन झाला. दोन हजार सातमध्ये जे आपले नारायणराव राणे जे मंत्री होते आहेत सॉरी, तर त्यांनी त्याचं उद्घाटन केलं या देवीच्या मंदिराचं. आणि मालवण हे आत हे सगळ्यांनाच माहिती आहे. मालवण म्हणजे कोकणातलं एक बंदर, ज्या जी समुद्रकिनारा, जिथं अफाट गर्दी असते. आपण समुद्रकिनारे जातो, मजा करतो, पण अशीच काही लुप्त झालेली मंदिरं आहेत. म्हणजे लुप्त म्हणजे काय, आपल्याला माहीत नाहीत या देवींची मंदिरं, पण अजूनही तिथं उत्सव वगैरे चालू असतात. गावातली लोकं देवी देवीला जातात, पण आपल्यालासुद्धा माहीत असावं की अशा देवींची मंदिरं आहेत. म्हणून मी त्या देवींची मन देवींची नावं किंवा देवींची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करते. आणि आपण सुद्धा अशा देवींची आपण जर पुरातन मंदिर आपल्याला बघायला आवडतातच, मलासुद्धा आवडतात, तर तुम्हाला आवड पण आवडत असतील तर नक्की या देवीचं मंदिर बघा. जेव्हा तुम्ही जेव्हा केव्हा कोकणात जाल तेव्हासुद्धा या देवीचं मंदिर नक्की बघा. भगवती देवीचं मंदिर असं म्हटलं जातं. तुळजाभवानीसुद्धा तुळजापूरहून ती कोकणात गेली. तर अशा देवीचं मंदिर बघायला नक्कीच सगळ्यांना आवडेल. एकदा या देवीला नक्की भेट द्या. तर आपण अशीच अजून एक म देवीचं मंदिर, देवीची माहिती किंवा मंदिराची माहिती घेऊन आपण पुढच्या भागात भेटणारच आहोत. पण हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, या देवीची माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्ही गेला असाल तर तिथली माहिती मला सांगा, तो कमेंट करा. जर तुम्हाला या व्हिडिओबद्दल काही शंका असतील किंवा याबद्दल प्रश्न असतील तरीसुद्धा तुम्ही कमेंट मला करून विचारू शकता किंवा कमेंट करा, सांगा आणि नक्की या देवीला भेट द्या. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पुढच्या आपण भागामध्ये आणि एका देवीसह भेटू. तोपर्यंत सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.